नमस्कार, मी जान्हवी जयदीप महाकाळ. मी गोरेगाव टीममधून आहे. मी WeRmore Solution Private Limited कंपनीमध्ये ब्रॉन्झ डायरेक्टर या पदावर काम करते आहे. मला सांगताना आनंद होतो की WeRmore Solution Private Limited कंपनीने लोकांसाठी खूप छान प्रकारे फूड सप्लिमेंट तयार केलेले आहेत. त्याच्याबद्दल मी तुम्हाला त्याच एका फूड सप्लिमेंटबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. मी आज तुम्हाला Men Complete Solution या गोळीबद्दल माहिती सांगणार आहे. याची गरज कोणाला व का आहे? आताच्या रोजच्या आयुष्यात जसा स्त्रियांना तणाव आहे तसाच पुरुषांना देखील तणाव आहे. तर मेन सोल्युशन गोळी काय काम करते? तर ते तणाव दूर करतं, अंगातील एनर्जी वाढवण्यास मदत करतं, लैंगिक दुर्बलता दूर करतं. तर बघूया यामध्ये काय आहे ते. यात शुद्ध शिलाजीत जे एनर्जी वाढवायला मदत करतात आणि शुक्राणू वाढवायला मदत करतात. स्पर्मची क्वालिटी स्पर्मची क्वालिटी वाढवतात. जसे अश अश्वगंधा, जसे स्त्रियांच्या शरीरात हार्मोन्स कमी जास्त होतात तसेच पुरुषांच्यातही शरीरातही अश हार्मोन्स कमी जास्त होतात. ते अश्वगंधा अश्वगंधा हार्मोन्स बॅलन्स करण्यास मदत करते. मोरिंगा मोरिंगा ही स्वतःच एक रोग प्रतिकारशक्ती वाढवणारी औषधी वनस्पती आहे. ती तणाव दूर करते आणि शुक्राणू वाढवायला मदत करते. आकारकारा आकारकारा शुक्राणूंना ऊर्जा प्रदान करायचं काम करतं. तसेच ही Men Complete Solution ही शंभर कारी गुण शंभर टक्के गुणकारी फूड सप फूड सप्लिमेंट आहे. आम्हाला याचा अनुभव आहे. तुम्हीही एक एकदा अनुभव घेऊन बघा, खूप छान आहे. पण ही घ्यायची सकाळी अनौशीपोटी एक गोळी घ्यायची आणि रात्री एक घ्यायची, अशा दिवसातून दोन गोळ्या घ्यायच्या आहेत. तुम्ही एकदा वापरून पहा, खूप छान सप्लिमेंट आहे. धन्यवाद.